संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचा नम्र शिपाई 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये आपले विचार मांडण्यासाठी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सन्माननीय खासदार स्मिताताई वाघ, तिसऱ्या वेळेस होणारे आपले आमदार किशोरआप्पा पाटील, व्यासपीठावर बसलेले भाजप, शिवसेना, RPI, राष्ट्रवादीचे सगळे नेते, समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या 12 उमेदवारांच्या मित्रांनो, वक्त बहुत कम है, जितना दम है उतना दम लगा दो, थोड़ा मैं जगाता हूं, थोड़ा तुम जगा दो. आणि आज किशोर आप्पांनी आपल्या या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये जे मुद्दे आपल्या समोर सांगितलेले आहेत ते आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांना पुन्हा पारोड्याची सभा आहे, नंतर धरणगावची सभा आहे. मी जास्त वेळ आपला काही घेणार नाहीये. किशोर आप्पांनी मतदारसंघामध्ये केलेली विकासाची कामं, त्यांनी जनतेशी ठेवलेला थेट संपर्क आणि त्याचबरोबर राज्याच्या विकासामध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांनी केलेली राज्यस्तरावरची कामं याची फलश्रुती म्हणून किशोरआप्पा हे आपल्या आशीर्वादाने प्रचंड मतांनी विजयी होतील अशी मला खात्री आहे. आपण जवळपास 3:30 वाजेपासून इथे बसलेले आहात, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी आदरणीय शिंदे साहेबांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण सगळ्या बंधू भगिनींना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.